लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओसरल्यानंतर देखील शहरात डेंग्यूचा प्रकोप कायम राहिला आहे. आठवडाभरात डेंग्यूचे 76 नवे रुग्ण आढळलेले आहेत. त्यावरून पालिकेच्या उपाययोजना तोकड्या पडत असल्याचं चित्र स्पष्ट आहे. panchvati मधील एका खासगी रुग्णालयामध्ये 38 वर्षीय अभियंत्याचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झाल्याचा दावा भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी केला. त्यामुळे डेंग्यू रुग्णांची वाढती संख्या चिंतेची बाब ठरली आहे. जीवघेण्या पातळीपर्यंत पोहोचल्यानं अधोरेखित झालेली आहे. यंदा पावसाळ्यात स्वाईन फ्लू, चिकनगुनिया, डेंग्यूसह व्हायरल तापानं नाशिककर चांगलेच ग्रासले आहे. यंदा मे महिन्यात शहरात डेंग्यूचे 39 रुग्ण आढळून आले. जूनमध्ये डेंग्यूचा उद्रेक होऊन पहिल्या आठवड्यात गोविंदनगरमधील 50 वर्षीय पुरुषाचा तापानं मृत्यू झाला. जूनमध्ये डेंग्यूचे 155 बाधित रुग्ण आढळून आलेले होते. त्यानंतर जुलैत तर डेंग्यूचा कहरच पाहायला मिळाला. जुलै 434 डेंग्यूचे रुग्ण आढळून आले. त्यामुळे महापालिकेने डेंग्यू नियंत्रणासाठी विविध उपाययोजना सुरू केल्या. ट्रॅक्टरद्वारे धूर फवारणी करत घरोघरी तपासणी मोहीम राबवण्यात आली. तरीही डेंग्यूच्या रुग्णांची संख्या नियंत्रित होत नसल्याचं चित्र आहे. ऑगस्टमध्ये 212 रुग्ण आढळले असताना सप्टेंबरमध्ये डेंग्यूचा उद्रेक कायम आहे. आता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात 76 रुग्ण आढळून आलेले आहे. panchvati मधील एका खासगी रुग्णालयामध्ये 38 वर्षीय अभियंत्याचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झाल्याची माहिती भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी दिलेली आहे. वैद्यकीय विभागाच्या कामाचे ऑडिट केले पाहिजे आणि खासगी रुग्णालयांमधील रुग्णांची माहिती संकलित करण्यासाठी आयुक्तांसह डॉक्टरांनी फील्डवर उतरले पाहिजे, अशी मागणी देखील आमदार फरांदे यांनी केली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.